नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा तेजा आणि त्याच्यासोबत होता तो शेवाळे आबांचा पाखऱ्या. ही गाडी मित्रांनो आज सेमी क्रमांक सहामध्ये मित्रांनो लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो तांडव आणि बादलची गाडी डावीने मित्रांनो पब्लिकने लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो पब्लिकने तुफान असा निकाल घेतला आहे तो अंबरनाथच्या बादलने आणि सोबत होता तो तांडव. मित्रांनो तांडवसुद्धा पब्लिकने जबरदस्त पाळला आणि बादलने सुद्धा चांगली साथ दिली. दोन्ही टॉपचे नंदी आहेत. आणि मित्रांनो नानांची गाडी आज अ, दोन नंबरला उतरली तेजा आणि पाखऱ्याची. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल, परंतु तांडव आणि बादलचं मित्रांनो अ, च- कौतुक करायलाच पाहिजे, कारण तुफान अशी गाडी पळाली. तसेच मित्रांनो हरणे आणि घोटच्या सर्जाने सुद्धा विजय मिळवला आहे. घरणिकीच्या राजाची मित्रांनो हार झाली, पुढच्या मैदानात तो सुद्धा कमबॅक करेल. फायनल पात्र सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. तसेच हार झालेल्या सर्व नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच ताज्या अपडेट मी आपल्या चॅनलवरती नेहमी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.